नमस्कार शेतकरी मित्रांनो, ITCMAARSमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गहू या पिकाची पाहणी करताच आपल्याला दिसून येत आहे, गहू या पिकाला पेरणी करून 20 ते 25 दिवस झालेले आहे आणि 20 ते 25 दिवस झाल्यानंतर आपल्याला गहू या पिकामध्ये तणांचे नियंत्रण करणे अत्यंत आवश्यक आहे. तणांचे नियंत्रण करण्यासाठी गहू या पिकाला पाणी देऊन 2 ते 3 दिवस झाल्यानंतर तण नियंत्रण आपण करू शकतो. तण नियंत्रणासाठी आपल्याला 2,4-D 58% SL 400 milli प्रति एकर याप्रमाणे घेऊन फवारणी करावी आणि आपल्या गहू या पिकाचे तण नियंत्रण करावे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच ITCMAARS application download करा. धन्यवाद.